परभणी तालुक्यातील ग्राम रोजगार सेवक यांनी थकीत मानधन त्वरित मिळावं या मागणीकरिता साखळी उपोषण केलंय. सणासुदीच्या दिवसात ग्राम रोजगार सेवकांवर मानधन न मिळाल्याने उपासमारीची वेळ आली आहे. मागील 6 महिन्यांपासून मानधन मिळालं नाही. वारंवार निवेदनं दिली, पाठपुरावा केला, मात्र तरीही प्रशासन मानधन देत नाहीये, टाळाटाळ करत आहे. तरी आमचं थकीत मानधन तात्काळ द्या आणि होणारी हेळसांड थांबवा अशी मागणी करण्यात आली. तर यासाठी ग्रामरोजगार सेवकांनी साखळी उपोषण केलंय. यात अनेकांनी सहभाग नोंदवलाय.
परभणी तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांनी वेळोवेळी या प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत. वेळोवेळी तोंडी लेखी निवेदन देऊनही गेल्या 7 महिन्यापासूनचं या तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकाचं मानधन ऐन सणासुदीच्या काळात काढलेलं नाही. ही खेदाची बाब आहे. आणि हा ग्रामरोजगार सेवक जो ग्रामीण भागातील रोजगार हमीचा कणा आहे, जी रोजगार हमी ग्रामीण भागामध्ये आज मजुरांना काम देते ती ह्या रोजगार सेवकावर चालते आणि त्याच्या आणि त्याच्या कुटुंबावर ही उपासमारीची वेळ ऐन सणासुदीच्या काळात, काल गणपतीचा सण झाला, त्याच्या अगोदर पोळा झाला, उद्या महालक्ष्मी आहेत, ऐन सणासुदीच्या काळात जर ह्या रोजगार सेवकाला मानधन मिळत नसेल तर ही ह्या प्रशासनासाठी खेदाची बाब आहे. त्यामुळं आज 9 सप्टेंबर रोजी आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला, साखळी उपोषणाला बसलो आहोत आणि तुमच्यामार्फत ह्या आम्ही प्रशासनाला कळू इच्छितो की आमचं मानधन लवकरात लवकर नाही दिलं तर आम्ही वेगवेगळ्या, आज साखळी उपोषण आहे, उद्या आमरण उपोषण करू, आणखी उग्र आंदोलन करू, कामबंद आंदोलन करू, हा इशारा आम्ही या मार्फत या प्रशासनाला देत आहोत.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.